तुम्हा सर्वांचे आपल्या शानदार रविवार ह्या कार्यक्रमात सहर्ष स्वागत. तर आज आंतरराष्ट्रीय एड्स दिवस. एड्स ह्या दुर्धर रोगाची लक्षणे दिसल्यास यासाठी तपासणी आवश्यक आहे. हे जाणून घेतल्यानंतर आता पाहू एक डिसेंबर म्हणजेच आजपासून काय स्वस्त काय महाग. जीवनावश्यक दुधाच्या किमती महागल्या. सुप्रसिद्ध अमूल मिल्कच्या किमती चौसष्ट रुपये. Breaking news, आजपासून महाराष्ट्रात महागाई शिगेला. डाळीपासून तेलबियापर्यंत सर्वच महाग. खाद्यतेलाच्या किमती दोनशे पार. मोठा धक्कादायक खुलासा. किराणा दुकानामध्ये वस्तूच्या वजनात फरक. सुट्या अगर बंदिस्त पाकिटामध्ये हे बदल. भाजीपाला नाशवंत असल्याकारणामुळे तो स्वस्त. सर्वात महत्त्वाची बातमी, राशन कार्ड धारकांना हे काम महत्त्वाचे, नाहीतर धान्य बंद. Ration card e K Y C mandatory. लवकरात लवकर राशन कार्ड अपडेट करून घ्यावे, नाहीतर राशन इनॅक्टिव्ह. एस टी मंडळाकडून तुमचा खिसा खाली करणारी बातमी. आजपासून एस टी बसचे नवीन तिकीट दर जारी. बस तिकिटाच्या किमतीत होणार मोठे बदल. लालपरीचे तिकीट महागले. तिकिटात सुपरफास्ट एस टी प्रवास केल्यास वीस रुपये अतिरिक्त द्यावे लागणार. आता होणार महिलांची चांदी. सोनं चांदी यांच्या किमतीत मोठी बदल. पाहू शकतात आजची gold and silver rates. Petrol डिझेलच्या किमतीत आश्चर्यकारक बदल. डिझेल एकोणनव्वद तर पेट्रोल शंभर पार. यानंतर L P G gas cylinder महागले. L P G commercial गॅसच्या किमतीत मोठी उचाल. कमर्शियल एकोणावीस किलो LPG गॅसच्या किमती एक हजार आठशे बारा पॉईंट पन्नास पैसे म्हणजे जवळजवळ एकोणचाळीस रुपयाची वाढ. आजपासून सर्व telecom company Jio, Airtel, V I, B S N L यांना ट्राईचा कॉलिंग मेसेज ट्रेसेबिलिटी नियम लागू करणं सक्त. यामुळे ओ टी पी ब्लॉक होणार. आज एक डिसेंबरपासून येस बँकसह स्टेट बँकेच्या नियमात क्रेडिट डेबिट कार्डसह मोठे बदल. येस बँक क्रेडिट कार्डसाठी रिवॉर्ड्स पॉईंट रिडम्पशन आणि लाऊंज ॲक्सेसशी संबंधित नियमात बदल. तसेच एस बी आय क्रेडिटद्वारा पन्नास हजार रुपयापेक्षा जास्त युटिलिटी बिल्स पेमेंट्सवर एक टक्का अतिरिक्त शुल्क आकारले जाईल. आणि शेवटी आर बी आयनुसार महागाईचा दर सहा पॉईंट एकवीस. तर अशा पद्धतीनं एक डिसेंबर म्हणजेच आजपासून काय स्वस्त काय महाग हे आपण जाणून घेतले. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला जरूर कमेंट करा. व्हिडिओ आवडल्याबद्दल लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.